श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर माझ्या व्हिडिओला मी स्टार्ट करते आता, कारण आज थोडा वेगळा व्हिडिओ आहे. थोडा वेगळा व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी, कारण कसं एक व्हिडिओ मागं मी तुम्हाला सांगितलं होतं की एक व्हिडिओ टाकला होता मी, ब्लाऊज कट केलेला फक्त, म्हणजे पेपर कट केलेला ब्लाऊज टाकला होता फक्त एकदा मी. तर त्याच्यावर खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या. तर मी म्हणत होते की दुसरा अकाउंट ओपन करू आणि त्याच्यावर व्हिडिओ टाकू, असा माझा विचार होता. पण नंतर विचार केला की नको, नवीन जर अकाउंट ओपन केलं तर कोणी जास्त बघणार नाही त्यावर, कारण ह्याच्यावर माझे भरपूर व्हिडिओ आहेत. त्यासाठी म्हणलं की ह्याच्यावरच म्हणजे ह्या चॅनलवरच व्हिडिओ टाकू असा माझा विचार होता. त्यासाठी मी कट केलेला पण आणि शिवलेला पण दोन्ही व्हिडिओ केला आहे. पण ते व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी त्याचे दोन भाग केलेत मी, एक कट केलेला आणि एक शिवलेला व्हिडिओ केला आहे मी. तर तुम्ही जरूर जाऊन बघा. मी आता चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मी सांगेन तुम्हाला कसं कट केलं, काय केलं, कारण जेव्हा मागे मी ब्लाऊज पेपर जो कट केला होता त्याच पेपरवर आता मी ब्लाऊज कट करून दाखवणार आहे तुम्हाला आणि नंतर शिवलेला व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की बघा, कारण तुमच्या आवडीचा व्हिडिओ आहे. कारण मला बरेच कमेंट आल्या होत्या त्याच्यावर व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका म्हणून, तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ केलेला आहे तुमच्यासाठी. तसे पण घरातले म्हणजे खूप सारे व्हिडिओ होते घरातले टाकण्यासाठी म्हणून, पण म्हणलं की नको, ते आधी सगळे बाजूला ठेवू आणि नंतर हा व्हिडिओ टाकू, कारण बरेच दिवस झालं मला कमेंट येत होत्या रेग्युलर, अजून पण कमेंट चालूच आहेत मला. त्यासाठी तुमचा मान राखून फक्त मी ह्याच्यावर ब्लाऊज कट केलेला व्हिडिओ टाकते. तर श्री स्वामी समर्थ. तर चला व्हिडिओला सुरुवात करू आपण. आता सवय झाली मला श्री स्वामी समर्थ म्हणायची, त्यामुळे आता प्रत्येक वेळेस म्हणते तेवढंच. श्री स्वामी समर्थ म्हणण्यानं कसं माझ्या पण तोंडवळी पडेल, तेवढाच माझ्या पण तोंडातून स्वामी माझ्या महाराजांचं नाव निघेल आणि तुम्ही पण ऐकलं तर तुमच्या पण कानावर पडतील, त्याच्यामुळे मी स्वामी समर्थ म्हणते. तर चला व्हिडिओला सुरुवात करू आपण. हॅलो ताईंनो, तर मी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओवर मला खूप म्हणजे खूप कमेंट आले होते. त्यासाठी त्याच कमेंटवर आधारित हा एक व्हिडिओ घेऊन आले मी. माझं म्हणणं होतं की दुसरं चॅनल ओपन केल्याच्यानंतर हा व्हिडिओ टाकू म्हणून, पण तसं काही झालं नाही. तर म्हणलं की जाऊ दे आता, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. म्हणलं बघू आता हा व्हिडिओ चलतं आहे का काय होतं आहे. हा जर व्हिडिओ चांगला चालला तर ह्यावर मी ब्लाऊजचेच व्हिडिओ घेऊन येणार आहे. आता घरातले ब्लॉग बंद करणार आहे. पण बघू आता तुमचा किती प्रतिसाद भेटतो आहे मला ह्या व्हिडिओला. महागटल्या व्हिडिओ उगाच साधा सिंपल असाच टाकला होता, त्यात मला पण एवढं बोलायला पण नव्हतं जमत, तरी टाकला होता. तर असो आता जाऊ द्या. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. अगोदर बोलणं तर काय आपलं होतच राहणार आहे. तर उंची 3.75ची आहे आणि हा पेपर पण 3.75चाच आहे.
हे बघा 3.75ची उंची आहे आणि पेपर पण 3.75चाच आहे. तर खाली ना मी जे पाठीची पट्टी लावावी लागते तर त्या पट्टीसाठी थोडा कपडा खाली सोडणार आहे, एक अर्धा इंच अंदाजाचा, आणि नंतर वरी माप टाकणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये खालचा कपडा दिसत नाही आहे, पण थोडासा सोडला आहे मी पट्टी लावण्यापुरता जागा खाली. तर इथे बघा माप टाकून घेते मी. आणि जेवढा आपल्याला ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजचा पेपर जेवढा टाकणार आहोत तेवढाच कपडा घ्यायचा असतो, त्यापेक्षा जास्त नाही, कारण उरलेला कपडा आपल्याला बाह्याला वगैरे वापरण्यात येतो, गळ्याच्या पट्ट्या वगैरे काढण्यासाठी वापरण्यात येतो, त्यासाठी. तर इथं पूर्ण 11चं blouse आहे, म्हणजे रुंदी 11ची आहे ह्या ब्लाऊजची. तर हा पेपर मला वाटतं 40, हां 40चा blouse आहे हा. तर मला कमेंट आल्या होत्या 34चं माप काढा, 40चं माप काढा, 36चं माप काढा असं. तर हा 40चा मापाचं blouse आहे. तर हे जे उंची आहे 3.75 आणि पुढची उंची घ्यायची 4.75. तर थोडं 1-2 इंच इकडं तिकडं होत राहतं ब्लाऊजमध्ये, शिवण्यामध्ये वगैरे जाण्यासाठी थोडं थोडंफार सोडावं लागतं. तर ह्यासुद्धा ब्लाऊजला मी बघा इकडं 1 इंच अंदाजाचा सोडलेला आहे जास्त, कारण हा जो blouse आहे तर माझा रुंदी 10ची आहे आणि ह्या ब्लाऊजला 11ची रुंदी लागणार होती मला, त्यासाठी मी अर्धा इंच 1 इंच वाढवून घेतलेला आहे इथे. आणि जसा पेपर आहे तसाच टाकला आहे. आणि हे बघा इकडं मी अर्ध्यापर्यंतच blouse पीस फोल्ड केलेला आहे. आणि ह्यामध्ये ना आपले फ्रंट बाजू आणि बॅक साईड आणि फ्रंट हा दोन्ही पण ब्लाऊजचे जे भाग आहेत ते ह्या निम्म्या कपड्यामध्ये निघून जातात. आपले पाठीची पट्टी वगैरे सगळे निघते एवढ्यामध्ये आणि राहिलेल्या कपड्यामध्ये आपल्या गळ्याच्या पट्ट्या वगैरे सगळे निघून जातात. तर तुम्ही लक्षपूर्वक बघू शकता, लक्षपूर्वक बघा की कसं कसं माप टाकले, काय केले एकदम बारकाईनं. तर बघा आता मी इथं रुंदी पूर्ण मोजून घेतली आहे. तर 14.5ची रुंदी आलेली आहे, म्हणजे उंची 14.5ची आलेली आहे उंची, कारण थोडं तुम्हाला सांगितलं होतं मगाशीच की मी थोडं खाली सोडलेलं आहे म्हणून. तर हा आता पुढचा भाग आहे. तर हे पण इथं आखून घ्यायला चालू आहे. तर मन्या कसा का मध्ये मध्ये करतोय, मला कट पण करू देत नव्हता. मी शिवानीला रागराग करत होते की मन्याला बाजूला काढ म्हणून. तर नंतर शिवानीने घेतलं, त्याला बाजूला काढलं. तर कटोरी जेवढी मला पाहिजे होती तेवढीच ह्या पेपर कटिंगवर आहे. आणि असं जर तुम्ही blouse कट केलं ना तर तुम्हाला हवा तेवढा कपडा म्हणजे जास्ती करून दुसरा कपडा वापरायची गरज लागत नाही. आणि तुम्ही जर पूर्ण blouse जर फोल्ड केलं आणि नंतर माप टाकलं तर तुम्हाला जास्त कपड्याचा वापर होत नाही. तर हे बघा कटोरी घेतलेली आहे मी, आता वाढीव कटोरी आहे हे. माप तर तुम्हाला मागं काढून दाखवलं होतं, तरी पण अजून जर तुम्ही मला कमेंट केलं तर मी अजून पेपरचं कटिंग दाखवेल तुम्हाला. पण हा पेपर मागेच कट केलेला होता, त्यावरच आता मी blouse काढते.
ब्लाऊज पिसावर कट करून दाखवते तुम्हाला. तर आपली कटोरी ठेवायचा म्हणजे मी कशी कटोरी ठेवली आहे, काय ठेवले हे लक्ष देऊन बघा. कारण कटोरी ठेवायची जी पद्धत आहे ना, तर थोडा आपला कपडा जो असं वडतो ना कपडा, तशा साईजमध्ये आपली कटोरी ठेवायची असते. म्हणजे जरा त्रिकोणी साईजमधून कटोरी ठेवायची असते आपली. आणि खाली बघा 1 इंचाचा कपडा राहिला आहे, 1 ते 1.5 इंचाचा कपडा राहिला आहे खाली. तर त्यातच पाठीची पट्टी आपली निघून जाते, खालच्या साईडला जी लावायची असते ती पट्टी. तर आता इथं आपल्या बॅक साईडचा गळा मोजायला चालू आहे. तर गळा मोजायची पद्धत बघा, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, पण आपले ब्लाऊज जे आहे ना ते पूर्ण ब्लाऊज दुहेरी करायचा आणि आपल्या पाठीचा जो भाग असतो, तर हे बघा इथं तर दाखवलं आहे मी तरी. तर हे तसं ठेवायचा आणि तिथून आपला गळा कट करून टाकायचा. म्हणजे आपला पाठीचा जो गळा असता तो बरोबर निघतो गळा त्यासाठी. तर माझं बोलणं तुम्हाला थोडंफार असं म्हणजे फास्टमध्ये थोडं अटकळत येत असेल, कारण मी जास्त शिवण क्लास वगैरे काही घेत नाही आहे. आता पहिल्यांदाच व्हिडिओवर तर एवढं तर बोलते मी. आणि कसं असतं ना, आपण जेव्हा शिवण क्लास वगैरे काही घेतो क्लास वगैरे, तर आपलं ज्ञान वाढतं म्हणतात. कारण आपण जेव्हा लोकाला आपलं ज्ञान देतो थोडं तरी, तर आपलं ज्ञान वाढत जातं. पण मी तसं काही केलेलं नाही आहे, कारण मी क्लास घेत नाही आहे. मला तशा बऱ्याच बायका माझ्या मागं लागतात की क्लास का घेत नाहीत तुम्ही, घ्या क्लास घ्या घ्या म्हणून. पण ना मला टाईम भेटत नाही, त्यासाठी मी क्लास घेत नाही आहे. तर आता तुम्हाला देते थोडंफार ज्ञान माझं, मी म्हणजे कसं कसं कट करते, काय करते, कसं शिवते. एक शिवायचा पण व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ ह्यातच होता, पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, 50 मिनिटाचा व्हिडिओ व्हायला होता. त्यासाठी मी तो व्हिडिओ निम्मा बाजूला काढला आहे आणि निम्माच व्हिडिओ घेतला आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर तोपर्यंत कट केलेला व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन बघा. दोन्ही बी व्हिडिओ जर संगच बघितले तुमच्या लक्षात आलं नसतं, त्यासाठी मी दोन भाग केलेत व्हिडिओचे. तर बघा तुम्ही कसं चालू आहे, काय कसं चालू आहे. आणि ना सेल्फीच्या कॅमेऱ्यानं हा व्हिडिओ मी केला आहे, त्यासाठी माझा हात तुम्हाला उलटा दिसत आहे. पण मी उजव्याच हाताने ब्लाऊज कट केलं होतं, कारण डाव्या हातानं आपल्याला काम नाही जमत, त्यासाठी पण तुम्हाला वाटेल तसं. तर आता माझे कटोरी निघाली, पाठीच्या पट्ट्या पण निघाल्या आणि आपला बॅक साईडचा पण भाग निघायला आहे ह्यातला. आणि आता तो मधला जो कपडा राहिला तर त्याच्यावर आणि बाह्या ना मी पेपरवर कट केलेला नाही आहेत, डायरेक्ट ब्लाऊज पिसावर बाह्या काढणार आहे. तर ते पण तुम्ही बघा मी कशा काढते, कारण एकदम म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे, जे की कोणाला पण जमेल ती. म्हणजे ज्यांचं शिवण क्लास झालेलं नाही त्यांनासुद्धा बाह्या काढता येतील, एवढी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही ट्राय करून बघा नक्की. तुम्हाला जर व्हिडिओ माझा आवडला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा.
लाईक शेअर काहीच करू नका, फक्त कमेंट करून मला सांगा की खरंच पद्धत सोपी वाटली का तुम्हाला. तुम्हाला जर सोपी वाटली आणि तुम्ही जर मला चांगला सपोर्ट केलात तर मला पण जरा व्हिडिओ टाकायला भारी वाटेल. कारण कसं असतं, जेव्हा तुमचे कमेंट वगैरे येतात ना तर तेव्हा मनाला खूप म्हणजे छान वाटतं की बाबा खरंच आपल्याला कोणीतरी कमेंट केली आहे म्हणून. तर असो जाऊ दे आता, जास्त जे म्हणजे इच्छा असते कोण करते नाही करते. तर हे बघा इथं बाहेर टाकायला चाललं तर इथं थोडा कपडा कमी पडतो आहे मला. तर हा कपडा कसा वाढवायचा, तर हे बघा दोन दोन ते आपल्याला किती कपडा कमी पडतो, तर 1 ते 2 बोटाचा समजा अंदाजा कपडा कमी पडत असेल, तुमच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर इंच, हां 2 इंच 3 इंच असं जर पडत असेल कमी, तर जो मधला कुठला पण गळ्याचा वगैरे भाग निघलेला असतो तोच गळा तिथे, तोच कपडा तिथे ठेवायचा तसा. आणि आणि हे पुढे 1 इंचाचा 1.5 इंचाचा कपडा ठेवायचा, जेवढी तुम्हाला पट्टी दुमडायची आहे बाहीची तेवढंच कपडा पुढे सोडायचा. आणि उलटी बाही ठेवायची कधी पण, सव्वाशे नाही ठेवायची, कारण सव्वाशे जर ठेवले तर समजत नाही किती कपडा सोडावा. तर उलटी ठेवली ना तर शिवण हे ते सगळंच जातं त्याच्यामध्ये. तर इथं उलटी बाही ठेवून घेतली आहे मी. आणि ब्लाऊजचं माप पण कधी पण उलटंच घ्यायचं, सव्वासं माप एवढं समजत नाही. उलटं ब्लाऊज ठेवून जर घेतलं ना तर फिटिंगचं वगैरे काही टेन्शन राहत नाही आणि कपडा जास्त पण घ्यायची गरज लागत नाही त्यासाठी. तर इथं बघा वरी एक खून केली आणि मी खाली एक खून केली, बाही जशी आहे तशी ठेवून, आणि डायरेक्ट वरच्या वरी एक आकार दिला आणि खालच्या खाली एक आकार दिला. तर खालचा आकार आताच नाही कट करायचा, जेव्हा हा जो मी तुकडा जोडलेला आहे तो कपडा आपल्या मशीनवर शिवून घ्यायचा आणि नंतरच तो पुढचा भाग कट करायचा, तोवर नाही कट करायचा, कारण कमी जास्त होण्याची शक्यता असते. नवीन शिकणाऱ्याला एवढं व्यवस्थित समजत नाही त्यासाठी, नाहीतर मी कट करून घेतला असता, पण तुम्हाला दाखवायचं होतं त्यासाठी मी कट करून घेतलेलं नाही आहे. शिवताना तुम्हाला दाखवेल कसं कट करायचं काय करायचं. तर आता माझं ना म्हणजे मागचा पुढचा आणि बाह्याचा सगळं भाग निघालेले आहेत आणि एवढा कपडा उरला आहे. तर ह्यात आता 2 क्रॉसपट्ट्या निघतात. तर क्रॉसपट्टी माझी 3.5ची आणि 2.5ची क्रॉसपट्टी असते, कारण कोण कोण क्रॉसपट्टी कसं घेतं माहिती आहे का, तर ह्या साईडनं जर आपण 3.5 घेतलं ना तर तिकडून 0.75 इंचानं कमी करतात, आणि इकडून जर 2.5 इंच घेतलं तर इकडून 1.75 इंचाचं म्हणलं तर इकडून 3.25 इंच म्हणजे 0.75 इंचाचा असा फरक असावा ह्या हिशोबानं घेतात. पण मी 1 इंचाचा फरकावर घेते, एक साईडचे 3.5 आणि एक साईडचे 2.5 अशा भागाने घेते. तरी पण ब्लाऊज छान बसतं, कारण माणसाला वाटतं की ह्यांनी एवढं घेतलं ह्यांनी एवढं घेतलं मग ब्लाऊज कसं बसतं, तर बसतंय ब्लाऊज, छान बसतात ब्लाऊज. माझ्या कोणा शिवायच्या हायगे होत्या, माझ्याकडं पण खूप कस्टमर येतात, पण माझ्या हायगेमुळं माझं कस्टमर आता कमी होत चाललं आहे. पण असो, मी एकटी असल्यामुळे मला पण जास्त शिवणं होत नाही, जेवढं होतं आहे तेवढंच मी पण गिऱ्हाईक घेते, जास्त घेत नाही. जीवापेक्षा ओव्हरलोड नाही जमत करायला, कारण ते आपल्यालाच तोंड द्यावं लागतं. मग त्यांना जर टायमाला ब्लाऊज नाही दिलं तर त्यांचं बोलणं खाऊन घ्यावं लागतं. त्यासाठी मी जेवढे होते तेवढेच ब्लाऊज घेते, जास्तीचे नाही घेत. तर ते सुद्धा मला टायमाला देणं होत नाहीत ब्लाऊज, मग मी शिवण क्लास कसं घेणार, म्हणून मी शिवण क्लास नाही घेत.
तर असो आता, तर तुम्ही पाहिलं असेल माझ्या म्हणजे क्रॉसपट्ट्या पण निघाल्या. आणि हे बघा, हा कपडा जो मधला गळ्याचा भाग होता तो त्यातला निम्मा कपडा मी बाहीला लावला आणि निम्मा कपडा उरला आहे. तर आरामशीर ह्याच्यामध्ये आपले हुकाच्या घराची जी पट्टी असते तर ती पट्टी निघाली, 2 इंचाची पट्टी असते ही. तर मी अंदाजपणेच काढते, कारण कमी जास्त झालं तर आपल्याला हातावर कमी जास्त झालं तरी करता येतं, कमी जास्त मोजूनच घ्यावं म्हणून असं काही नसतं, तरी पण नवीन असणाऱ्याला मोजून घ्यावं लागतं. तर तुम्ही घ्यायची 1.5 इंचाची, 2 इंचाची घेतली तरी चालतं. सहसा तर 2 इंचाचीच घेत जावा, कारण शिवताना प्रॉब्लेम येत नाही त्यासाठी. तर आता इथं गळ्याची ना कपडा जर जास्त असला ना तर 1-1 इंचाची पट्टी काढायची, म्हणजे फोल्ड करायची आणि ते तशीच लावायची. आणि कपडा जर कमी असला तर 1 इंचाचीच फक्त पट्टी काढायची, म्हणजे ह्याला छोट्याशा गोट मारायचा एक साईडनं. शिवताना तुम्हाला समजेलच मी कसं करते काय करते. तर तसं तर मी आता इथं छोटेच आपल्या गळ्याच्या पट्ट्या काढून घेतल्यात. आणि पट्ट्या कधी पण त्रिकोणी काढायच्या, म्हणजे कसं गोट जो आहे ना आपला पलटी पडत नाही, गोट एकदम छान येतो. त्यासाठी अशाच पट्ट्या काढायच्या क्रॉसमध्ये, असा कपडा वडता म्हणजे वडावा असा हातानं, त्या हिशोबानंच पट्ट्या काढायच्या असतात. तर सगळं ब्लाऊज झालं आहे, आता इथं कट करायचं. तुम्हाला समजलं असेल, कोणचं जर राहिलं असेल माझ्याकडून तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तसं तर पूर्ण ब्लाऊज कट करायचं झालं आहे आता. आणि क्रॉसपट्ट्या एक मेन कमी पडल्या होत्या, कारण 4 क्रॉसपट्ट्या लागतात. तर माझ्याकडून त्या पिसामध्ये 2च क्रॉसपट्ट्या निघाल्या होत्या. तर आता मी दुसरा कपडा घेतला आहे थोडासा त्याला मॅचिंग होण्यासारखा, तर त्यातलाच कपडा मी आता घेतला आहे दुसरा, आणि त्यात मी 2 क्रॉसपट्ट्या काढते. आणि आपल्या ब्लाऊजला 4 क्रॉसपट्ट्या लागतात, तर 2 क्रॉसपट्ट्या वरच्या साईडने घ्यायच्या आणि आता जे वेगळ्या कपड्याचे घेतले ते खालच्या साईडनं क्रॉसपट्ट्या लावायच्या, म्हणजे कसं आतल्या साईडनं झाकून जाते तो कपडा. त्यासाठी कपडा जर नाही कमी पडला तर ॲडजस्टमेंट कशी करायची ते ह्या ब्लाऊजमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. पहिलाच व्हिडिओ मी घेतला आहे, तरी पण ॲडजस्टमेंट करण्याचाच व्हिडिओ घेतला आहे मी. तर दुसऱ्या वेळेस अजून जरा छोट्या साईजचं ब्लाऊज दाखवेल मी दुसऱ्या वेळेस. तर मी आता व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.